नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बरे आहेत का? हा, आमचा हिडीव बावड्याचा म्हणलं की लगेच वाटते हलगीचा, पण तुम्ही आपल्या चॅनलचं नाव विसरताय वाटतं, Bhavdyachya Karamati. आज का नाही, आज मला सुद्धा सरप्राईज दिलेला आहे. असं भावड्याच्या मामानी, कृषी अधिकारी नागेश मामानी जंगी पार्टी दिली राऊतवाडा. ह्या का बावड्याची काळी मैना म्हणजे बावड्याच मालक आहे ह्या गाडीचा. आता आम्ही भुईजानाना आम्ही चाललोय. आमच्या आधी बावड्या आणि बावड्याची मम्मी आणि बावड्याचा मामा आणि मग मावड्याचा आजी, मावश्या, बावड्याचा काका. कुठं तर राऊतवाडा म्हणून लय भारी हाटीला आहे, त्या हाटीलाच बसले ती. आणि आम्ही आता तिथं पोचतोय जेवायला. एकदम अस्सल गावरान बोकडाचं मटणाची पार्टी आणि बावड्याचा तुफान धिंगाणा. संपूर्ण हिडीव तुम्हाला ही बघायला मिळणार आहे. त्याच्या अगोदर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही गड्या, ते लय महत्वाचं आहे. बघा त्याच्यात भावड्याने कशा करामती केल्या ते, पण त्याच्या अगोदर सगळा हिडीव बघावा लागेल तुम्हाला.
हा, हेच हेच बघा राऊतवाडा. राऊतवाड्याचा आहे इथं लय राडा कसा आहे, एक नंबर पाटी आहे. आणि हो का मी आता राऊतवाडा हॉटेलमध्ये शिरायला लागलोय. हो का कसं गेट बीट एक नंबर हाय, पण गेट एक नंबर आहे ना, आतली माणसं सुद्धा माझी वाट बघते ती. या कोण कोण आहे बघावं लागतंय बघा. हे का हे बावड्याचा आजा, बावड्याच्या पप्पाचा सासरा, सासऱ्याची आई डोळं चुळती, कशी वाट बघत बसल्या ती. हो का ह्यो बावड्या हात करतोय, अव हात करतोय बाई. कसं बावड्याचे हो काही बावड्याची मम्मी गिळायसाठी लय धडपड चालली, पण मला यायला उशीर झाला. हो का बबी आणि ती हो का हो का ही सगळं. अगं बाई, हो का ह्यो मामा कृषी अधिकारी आणि ही मामाची आई म्हणजे बावड्याची आजी आणि ही बावड्याच्या बहिणी, चुलत बहिणी. आणि हो का ही सगळं अशा पद्धतीनं हॉटेल आहे राऊतवाडा. आणि मला वाटतं ही राऊतवाड्यात शिरलोय का आम्ही. आता तुम्हाला आतलं सगळं किती स्वच्छता आहे, कसं हॉटेल आहे, कसं जेवण तयार करते ती ही सगळं धावतो. सगळा ताजा माल आहे बघा इथं, इथं काय बनवून ठेवत नाही ती. आणि हो का इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचा मस्त पुतळा बसवलाय आणि लोकांना अशी बसायची मस्त सोय, असं निसर्गरम्य वातावरण, इकडं टॉयलेट आणि हो काही स्वच्छता. बाई कसा काय कांदा चिरलाय खा आणि हो का आम्ही आतमध्ये शिरलोय. हो काही स्वयंपाकाची रूम आहे, कशी स्वच्छ आहे.
एकदम खटाखट मसाला बिसाला एक नंबर. हो का, मच्छी अंडी सगळं ताजं, सगळं सगळं मसाला पण चांगला आहे. आणि इथला मस्त पैकी ही बनवणारा म्हणजे कोण हो सगळ्याला माहिती आहे. हा, आणि ही हो का ही बट्टी अतिशय चांगली बट्टी आहे, लाल भडक तापली. इथं रोट्या तयार केल्या जात्या त्या. आणि हो का हो का ही सगळं बघा कसं स्वच्छ आहे, लाल भडक तरी आली मटणाच्या रश्याला. आणि हो का ही एक बोकड शिजवलेलं आहे मस्तपैकी. मला वाटतंय बोकडाच्या रश्याची हो का ही चपात्या चपात्या आणि भाकरी. इकडं आम्ही चपात्याची ऑर्डर दुसऱ्याकडची आहे, पण मामाने हो का हो का बावड्याच्या ही भाकरीची ऑर्डर दिली. कशी भाऊ भाकरी बघा की कशी फुलती, एक नंबर. आणि एकदम ताज्या भाकरी, ताजं सगळं पीठ सुद्धा मावश्यांनी एक नंबर मळलेलं आहे. आणि हो का ही ताज्या भाकरी सध्या चालू आहे त्या. आणि मग काय पुन्हा कॅमेरा हो का बावड्यावरच फिरवावा लागतोय. नुसता बावड्या बुकनी याकूळ झालाय, पण बावड्या इथं काहीतरी डायलॉग म्हणतोय आपण, डायलॉग ऐका त्याचा बावड्याचा. हो
मोठ्याने म्हण.
देवा ये म्हणलं माय,
उभं राहून म्हणायचं असतं.
देवा ये म्हणलं माय, त्याला ये म्हणलं माय.
बावड्या तर म्हणतोय जेवा ये माय, पण ह्यो काही बावड्याच्या घरची आजा आजी नेमकं कुणाची तरी वाट बघते ती, बघू नेमकी कुणाची वाट बघते ती. हो का हे तर लय भुकेने जाम झालंय, पण वाट बघते ती. एकदाची दमून दमून प्रतीक्षा संपली ना आमचं साडू म्हणजे बावड्याचं काका आलं न बावड्याची मावशी आजीच्या गळ्यात पडली. हो का कशी सगळी स्वागताला उभा राहिले ती उठून. आणि हो का बावड्याची आजी तर लय हसायला लागली, आता जेवाय मिळतंय. हो का बावड्याची आजी केकची तयारी करती, म्हणजे वाढदिवस आहे. आणि हो का बावड्याचा मामा बी लय हसतोय, हो का वाढदिवस दिसतोय. अगं बाई दोन केक लावल्या ते म्हणजे वाढ आले हसतोय. हो का आज आज हा तरी म्हणलं बावड्याच्या आजोबांनी एवढी पार्टी पार्टी कशी काय दिली, पण मला पण माहित ना बावड्याच्या आजोबाचा आणि आजीचा दोघाचा पण वाढदिवस आहे. हो का शेजारी आमचं पोलीस साहेब म्हणजे हवालदार साहेब चांदणे साहेब उभा आहे, तर साडू ही मामा बावड्याचा आजा आजी बावड्या तिकडं उभा राहिलाय. आता केक कापायच्या तयारीला आम्ही सगळे कसं काय बावड्याला लागली भूक, म्हणून बावड्या काय लय इंटरेस्ट घ्यायला ना. हो का वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, happy birthday to you, happy birthday to you to you to you to you to सगळी म्हणायला लागली. हो का कशा पद्धतीने धिगाणा चालला आहे का तो.
एक जण हो, चमच्याने घेऊन चाल.
आणि मग काय बावड्याच्या मामाने बी लगेचच घेतला कापला केक की लगेचच दोघं आई बापाला चारला हो का हो का कशी दोघं एकामेकाला चारते ती. अरे दोघं बी भुकाने जाम झाले ती. सासरला असतंय दोन दोन जावाय आहेत म्हणून, पण चारला नेटाने. आता काय पार्टी करायची म्हटल्यावर हे इकडं तिकडं बघतंय, नजर चुकी होते हो का. दोघांनी सासूबाईने बी खाल्ला केक, म्हणजे भावड्याच्या आजीनं काय तवा केकवर दणका चालू झाला. आणि मग आता पार्टीच्या तयारीला सुरुवात खरी झाली बघा. आता इथनं खरी मजा आहे. आता जरी बावड्याची आजी चेन खोलत असली तरी ही भावड्याच्या मामाने कृषी अधिकाऱ्यांनी त्याच्या पप्पाला दिलेलं सरप्राईज आहे. चेनच केली बरं अडीच तोळ्याची. आणि मग काय हळूच काढले गेले लगेचच भावड्याच्या मामाने पप्पाच्या गळ्यात घालाय सुरुवात केली. बघा कसा आजोबा कसा इमोशनल झालाय बावड्याचा. आणि बावड्याच्या सगळ्या मावश्या आणि मम्मी पण इमोशनल झाली. हो का आजाच्या गळ्यात चेन घालताना आजाला अश्रू अनावर झालं, खुश झाला, आनंद झाला. एवढ्या साठ वर्षाच्या आयुष्यात कधी स्वतःसाठी सोनं खरेदी केलं नाही, लेकरांना शिकवलं. आणि मग त्याचं एक मनात कुठंतरी आनंद आणि हे आनंद अश्रू. बघा पोरांनी सहा महिन्यातच एवढं मोठं पाऊल उचललं आणि हो का फोटो सेक्शन चालू झालं. पण वाट बघतोय ती आम्ही जेवणाची. आता ही खाडाफोड हिडी आहे बघा, जेवणाचा दणका दिलाय दणका. बाराचं जेवण चार वर गेलं, सगळीच भुकाने तडफडत होती हो काही मुरुनाल. साधं जेवण घेतलं, चार पाच पनीरच्या भाज्या घेतल्या, त्या काजू पनीर, सुका पनीर, काय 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 नुसतं ताजं हो का आजीबी. ही सगळं सगळं एक नंबर जेवण आहे. दिला दणका चालून हो काही मटणाच्या थाळ्या यायला लागल्या त्या हळूहळू. हो का बावड्या चालूच, बावड्यानी ही उस्तर तर सुपात दणका सुरूच केला. बावड्याचा आवडीचा खेळ आहे सूप. तू नको चारू मम्मीला म्हणते मलाच पिऊ द्या. हा का वरापलाच झटकात बावड्याने सुरूच केलं. अजून बाकीची ताटे येते ती, पण अशा वाटा बघते ती पलीकडे का डोक्याला हात लावलेली बावड्याची मावशी दिसायला आकडावाने आहे, पण कामकाज पुढं बघायला मिळते. तो का तोंड फिरवती, तोंड फिरवून काय करायचंय आता, गटा गटा गिळून मोकळं व्हायचं असं मामा म्हणतोय हो का. मामा सांगतोय जेवा जेवा जेवा, पण काय जणालाच ताट आले ती. आणि हो का सासूबाईची चुळबुळ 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 चालली, म्हणजे बावड्याच्या आजीची कधी खाती कधी खाती, पण आम्हाला ताट आली नव्हती. आणि मग थोडस हो का आजीनं रावना रावना म्हणून घातलाच हात की केलाच दणका सुरू. महिलांचा टेबल वेगळा आणि आमचा टेबल वेगळा केलता. आमचं बिगडी वाट बघत होता का, सासऱ्याला बी दम निघाना, उशीर झालता, दिला दणका चालू. आम्ही आपलं बसलो फोटोशूट करत हो का, कसा दणका चालू आहे. हा हो का हे भाव आहे इथं, हो का तिकडं सासरं बुवा इथं, इकडं आमचं पोलीस साहेब आहेत आणि भावड्याचा मामा काहीतरी अजून ज्यादा ऑर्डर देतोय. खावा म्हणतोय, खावा दाजी, काय खायचंय ते. आज फार जंगी पार्टी आहे म्हणतोय, तुम्हाला काय खायचंय ते काय. हो का, कसं काय जेवण आहे, एक नंबर जेवणाची थाळी आहे. काळं झार मटण. हो काय आमचं साडूभाऊ पोलीस साहेब कसं असतंय. अगं बाया, दणका चालूच केला आम्ही बी नाही का. भाऊ बी भिडले हो काही. ही महिला गँग कशी काय सगळीच भिडली होती, कारण जेवण तसं भारी होतं. पण आम्ही फोटो काढायच्याच नादात होतो. मामा बी आला, मामा बी बसला आणि काय हो काही थाळी आहे. काळं मटण एक नंबर, हो का सुकं मटण आणि हो काही रस्सा, ही सगळं सगळं एक नंबर, भारी भारी भारी, एकदम भारी. बोकडाचं मटण का नाही इथं मिळतंय. एकदा तुम्ही राऊतवाड्याला भेट द्या. कांदा वगैरे, लिंबू आणि ताजी एकदम गरमागरम भाकरी. आता आमचा दणका सुरू झालेला आहे, आता काय लाजणार नाही. आम्ही चालू केलं तसं मी कमी खातो, पण मामा पण बसले. आता सगळी जेवाय बसले बरं का. जेवायचं चालू असताना काय आम्ही कुठला फोटो बिटो काय काढत नाही, पण राहावं ना आता पुढं थोडंसं खाताना आम्हाला तोंडाला पाणी सुटतंय, पण आता वजन कमी करण्यामुळं आम्ही थोडंच खातोय. पण इतकं चटकदार आणि चवदार जेवण होतं राऊतवाड्याला, नादच करायचा नाही. आम्ही आटपलं आमचं पटापटा जेवण. जरा महिला टेबलकड म्हणलं कॅमेरा फिरवावा. बावड्या म्हणतोय जेवा ये माय बाई. हा काही बावड्याची मधवी मावशी लय लाजती आणि पलीकडची ती बसली गावा गावा का लाकडावर दिसती. कामकाज एक नंबर. आणि हो का बावड्याची मम्मी कसा दुरुळा चाललाय हा? आणि हो का बावड्याची आजी हक नळी चुकती आहे का, वड वड नळीतलं सगळं थांडलं. बावड्याची आजी काही ढिले पडेना. आणि तेव्हा का बावड्याची मम्मी तोंड फिरवती आणि बावड्या बी काय दमना. बावड्याने सुका हाणून तो का बावड्या मिठाचा भात चालूच आहे बावड्याचा. पण बावड्याने लय राडा केलाय आणि सगळीच बावड्याच्या तोंडाकडे बघते ती. तसं महिला वर्गाने बी हळूहळू हळूहळू आवराय सुरू केले, पण बावड्याचा चमचा तोंडात जायचा काय बंद होणार. काय जण पाणी पितंय आणि अशा पद्धतीनं ह्यो का दर्जेदार आणि एकदम भारी म्हणजे भारी, लय भारी भावड्याच्या मामानी पार्टी दिली. भावड्याच्या मामाच्या लग्नाच्या आधीच भावड्याच्या मामानी जोरदार पार्टी दिली. बावड्याच्या मामाचं लगीन झाल्यावर अशी पार्टी मिळायला पाहिजे असं बावड्या म्हणत होता. आणि काय नुसती मज्जाच मज्जा, एक नंबर ट्रिप, एक नंबर बावड्याच्या मामाने केली. बावड्याचा मामा लय गरीब पोरगा आहे हो, लय म्हणजे लय गरीब, एक नंबर स्वभावाचं पोरगा आहे. चार बहिरीत पट्ट्या वाघ एकटाच आहे आणि पहिल्याच प्रयत्नात कृषी अधिकारी झालाय. पण बावड्या जरी वाजवत असला, खात असला तरी बावड्या सुद्धा मामा म्हणते बावड्याला पण माझ्यासारखंच कुठल्याही क्षेत्रात गेला तरी पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होण्यासारखं मी बावड्याला प्रशिक्षण देणार आहे. पण बघू बावड्या कसा निघतोय, तोपर्यंत बावड्याच्या गमती जमती बघा कसा बावड्या नाद खुळा गमती जमती करतोय.